मी संभाराव कदम कोहळीकर. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये म्हणलो होतो, तर फक्त जाहीर करायचं राहिलं होतं. गुलाल त्याच दिवशी लागला होता. हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील हदगाव हिमायतनगर तालुक्याचे सर्व मायबाप जनतेनं दिल्याबद्दल अभिनंदन त्याचं. लाडक्या बहिणीचं सुद्धा हार्दिक अभिनंदन.
पडणार नाही मग.
आता आ- आता लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, चालूच राहणार. एकनाथ भाई शिंदे आता योजना चालूच ठेवणार आहे. लाडक्या बहिणींना जनतेनं निवडून दिल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. घराणेशाही संपलेली आहे, आता सर्वसामान्यशाही आलेली आहे. मी बाबूराव साहेबाचा कट्टर समर्थक आहे. शांता झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव आणि आला बाबूराव, आता आला बाबूराव.